जागतिक महिला दिनानिमित्त समाजातील विविध क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांचा सन्मान व त्यांच्या मनातील विविध भावभावनाचे विश्व मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेण्याचे काम गोदावरी कॉमर्स सायन्स अँड टेक्नॉलॉजीच्या विद्यार्थ्यांनी मन की बात या आपल्या आगळ्यावेगळ्या कार्यक्रमाद्वारे केले. गोदावरी बीकॉम बँकिंग कॉलेजचे मार्गदर्शक राजश्री पाटील यांच्या संकल्पनेतून व संचालक अजय झरकर यांच्या नियोजनाखाली जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून समाजातील विविध क्षेत्रातील अथक प्रयत्नातून आपल्या क्षेत्रात यश संपादन केले अशा यशस्वी महिलांचा कार्यांचा प्रवास कसा होता हे जाणून घेण्यासाठी या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तुकाई प्रतिष्ठानच्या अध्यक्ष कीर्ती तगडपल्लेवार होत्या. चर्चासत्र व मुलाखत कार्यक्रमात महिलांच्या विविध विषयावर अत्यंत साधक बाधक चर्चा झाली. विद्यार्थ्यांनी विचारलेल्या प्रश्नावर मान्यवरांनी अत्यंत प्रभावीपणे मनमोकळी उत्तरे दिली. विविध परिसंवादात प्रामुख्याने एन एस बी कॉलेजच्या उपप्राचार्य अर्चना भावनाकर, डॉक्टर मेघश्री देशमुख, एल I सीच्या विकास अधिकारी मनप्रीत कौर कंदारवाले, सहाय्यक शिक्षिका निशा गुडमेवार, पाथवे कॉमर्स अकॅडमीच्या डॉक्टर अनुजा मुधोळकर, प्राध्यापक पूनम लोहना, सहाय्यक पोलीस शिल्पा बलखंडे, आकारशाळा वसमतचे संचालक रती देशपांडे, हरजिंदर कौर, ॲडव्होकेट प्रतिमा बंडेवार, जोशी गृहोद्योगाच्या प्रमुख राधिका जोशी, ॲडव्होकेट श्वेता गायकवाड, वायब्रंट कॉमर्स अकादमीच्या सोनल सारडा, प्राध्यापक विद्या दादाराव शिंदे, ॲडव्होकेट सन्मती देशमुख हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी गोदावरी कॉलेज ऑफ बँकिंगचे प्राचार्य नेहा कुर्तडीकर, प्रशासकीय अधिकारी वैष्णवी प्रसाद पाटील, प्राध्यापक सुयोग मानवतकर, संदीप बोरगेमवार यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. अंकुश गडगडे यांच्यासह महाविद्यालयाचे सर्व विद्यार्थी उपस्थित होते.
गोदावरी कॉलेज ऑफ बँकिंगतर्फे आज आम्ही महिला दिनानिमित्त विविध क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांच्या मुलाखतींचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला होता. या सगळ्या महिलांचा संघर्ष आणि या संघर्षातून त्यांनी मिळवलेली ध्येय, त्यांनी मिळवलेले यश हे या सगळ्या विद्यार्थ्यांसमोर यावं हा यामागचा उद्देश होता. आणि हे करत असतानाच स्त्रियांची नेहमीच असं म्हटलं जातं की स्त्री ही बहीण आहे, आई आहे, तिची वेगवेगळी रूपं सगळ्यांसमोर मांडली जातात, परंतु मला असं वाटतं की या सगळ्यांपेक्षाही ती एक माणूस आहे, तर तिला माणूस म्हणून सन्मान मिळाला पाहिजे, माणूस म्हणून जगण्याची संधी मिळाली पाहिजे. हे सगळ्यांच्या या कथांमधनं, या सगळ्यांच्या व्यथांमधनं समोर यावं आणि या माध्यमातनं या महाविद्यालयातील मुलांना त्यांचं पुढचं आयुष्य जगत असताना स्त्रियांकडे बघण्याचा एक सकारात्मक दृष्टिकोन तयार व्हावा. यासोबतच किती वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये मुलींना काम करण्याची संधी आहे आणि मुलांनासुद्धा या वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये कशा पद्धतीने काम करता येईल हे देखील या माध्यमातून अधोरेखित होईल, हा यामागचा उद्देश होता. आम्ही बी कॉम बँकिंग या सेक्टरमध्ये काम करतो. बँकिंग सेक्टरमध्ये काम करणाऱ्या विद्यार्थ्यांना मग या सगळ्या महिला, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की घराचं आर्थिक नियोजन या महिला अत्यंत उत्तम पद्धतीने सांभाळत असतात, परंतु मग आर्थिक मिळकत असणारी स्त्री हे आर्थिक नियोजन कशा पद्धतीने करते? आणि अनेक महिला आम्ही या पॅनलमध्ये अशा बोलवल्या आहेत की ज्या कुठली मिळकत करत नाही तरी त्या घराचा आर्थिक बॅलन्स शीट व्यवस्थित सांभाळत असतात, मग त्यांचं आर्थिक नियोजन कसं असतं? या सगळ्या बाबींवरही चर्चा या माध्यमातून व्हाव्यात आणि एकंदरीतच या सगळ्या गोष्टींकडनं मुलांनी त्यांच्या आयुष्यातील वाटचाल वाटचाल करत असताना वेगवेगळ्या मार्गदर्शनपर टिप्स घ्यावा, हा यामागचा उद्देश होता. हा फक्त आजच्या मुलाखतींपुरता शिल्लक न राहता या मुलाखतींमधून ही सगळी मुलं एक रिपोर्ट तयार करणार आहे. या रिपोर्टच्या माध्यमातून येणारे निष्कर्ष आम्ही शासनापर्यंत पो पोहोचवणार आहेत, वेगवेगळ्या वृत्तपत्रांच्या माध्यमातून आणि तुमच्यासारख्या माध्यमांमधून समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम देखील आम्ही करणार आहोत. मुलांनी खूप चांगलं या ठिकाणी नियोजन केलं आणि सगळ्या स्टाफनी खूप चांगलं नियोजन केलं. मी त्यांचंही खूप खूप मनापासून अभिनंदन करते. आणि अशा पद्धतीची महिला व्यक्तिमत्व जी मागे दबलेली आहेत, प्रत्येक स्त्री काही ना काही कर्तृत्व करते, परंतु या माध्यमातून ती समाजापुढे यावं हा यामागचा एक अत्यंत महत्त्वाचा असा उद्देश होता.
पोलीस अधिकारी म्हणून तुम्हाला कोणते मोठे आव्हाने आली आणि ती तुम्ही कशा रीतीने पार केली?
महिला पोलीस अंमलदार म्हणून ज्यावेळेला आम्ही ड्युटीला खोब्रागडे नगर इथे गेलो, तिथे महिलांचा खूप मोठा मोर्चा आला होता. मोर्चा आल्याच्यानंतर सर्व अधिकारी जेंट्स समोर होते. त्यांना ते महिला बोलण्यातून काही आठवणा गेल्या होत्या. त्यानंतर आम्हाला सरांनी समोर जायला सांगितले. अक्षरशः आम्ही अशी पूर्ण लाठी अशी पकडून त्यांना.
What challenges have you faced as a woman in the field of education and how did you overcome?
Woman म्हणून तसा जर विचार केला तर एज्युकेशन फील्ड ही बेस्ट फील्ड आहे. पण सध्याच्या वातावरणामध्ये जेव्हा आपण बघतो चॅलेंजेस जेव्हा येतात, ॲज अ प्रिन्सिपल म्हणून जेव्हा मी
वुमन्स डे कसा सेलिब्रेट करतो आपण? मी माझ्या शाळेमध्ये, तर शाळा म्हटलं की एक सगळ्यांसमोर फक्त शिक्षण असं येतं, पण माझ्या शाळेचं म्हणजे मला अभिमानानं सांगावं वाटतं की माझ्या शाळेची टॅगलाईन आहे संस्कार संस्कृतीसह विज्ञानाची जोड. म्हणजे आज परिपूर्ण डेव्हलपमेंट किंवा आपण ज्याला सर्वांगीण विकास म्हणतो तर तो कशा पद्धतीने होईल याचा प्रयत्न सतत मी शाळेत करत असते.